कावळ्याच्या खोडकरपणाची चर्चा रंगली गावात. कावळ्याच्या खोडकरपणाचे व्हिडिओ व्हायरल. कावळा हा चाणाक्ष व अत्यंत सावध असणारा पक्षी म्हणून ओळखला जातो. तो सहसा माणसांजवळ येत नाही, परंतु चांदोरीकरांनी एक वेगळाच अनुभव घेतला. एका ज्येष्ठ नागरिकाच्या खांद्यावर साधारण अर्धा तास कावळ्याने खोडकरपणा केला. चांदोरी गावात सकाळच्या वेळी मित्राच्या गप्पागोष्टी रंगल्या. यावेळी एक कावळा हा सुरेश शेटे यांच्या खांद्यावर येऊन बसला. त्यांनी त्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला, परंतु खोडकर कावळा खांद्यावरच उड्या मारू लागला. कावळ्याची लीला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. यावेळी कावळा हा सुरेश शेटे यांच्या खांद्यावरून डोक्यावर चढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आले नाही. शेटे यांच्या कानाजवळ जाऊन जोरजोरात कावकावचा सूर आळवला. हे सर्व प्रकार पाहून येथे उपस्थितांच्या मध्ये हास्याची लकेर उठले. साधारण अर्धा तास लीला केल्यानंतर कावळ्याने आकाशात भरारी घेतली. नाशिक जिल्ह्यातील चांदोरी गावातील पोलीस पाटील आणि अनिल गडाख यांच्या दुकानासमोर माजी सरपंच भास्कर टर्ले, काशीनाथ टर्ले, गोरक्षनाथ डांगले व आपत्ती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर गडाख, सुरेश शेटे हे सकाळी गप्पागोष्टी करत बसले होते. या घटनाक्रमाचे व्हिडिओ व्हायरल होतानाच त्याविषयी चर्चा गावात रंगली आहे.